मित्रांनो, आजकाल शहरामध्ये जागेचा प्रचंड तुटवडा आहे आणि त्यामुळेच गच्चीवरील बाग ही कॉन्सेप्ट जी आहे ही लोकांपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात पोहोचत आहे. गच्चीवरील बागेमध्ये बागकाम करत असताना आपण आपल्या बागेमध्ये फळ झाडं देखील लावू शकतात आणि हे फळ झाडं लावण्याचे फायदे देखील आहेत. आपल्याला केमिकल फ्री, रसायन विरहित फळं मिळतात, औषधी फळं मिळतात आणि सोबतच या फळांचं सेवन केल्यामुळे आपलं शारीरिक स्वास्थ्य देखील सुधारतं. सोबतच ही झाडं लावल्यामुळे आपल्या आसपासचं हवामान देखील ताजंतवानं राहतं. तर आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला अगदी उत्कृष्ट अशी आणि लावायला अगदी सोपी असतील अशी काही झाडांची नावं सांगणार आहेत आणि ही झाडं कशी लावणार आहेत हे मी आपल्याला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आज मी आपल्याला लिंबू, आंबा, पेरू, संत्रा, शेवगा, त्यानंतर जाम किंवा वॉटर ऍपल ज्याला म्हणतो आपण ते, स्टार फ्रूट अशी फळं आणि ही फळ झाडं आपल्या बागेत कशी लावायची याची माहिती देणार आहे. साध्या साध्या सोप्या सोप्या टिप्स देणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोड मध्ये आपलं स्वागत करतो. कंटेनर्स कंटेनर्स किंवा कुंड्या. बघा, आपल्या बागेमध्ये झाडं लावताना किंवा झाडं लावण्यासाठी आणि आपण जर फळांची झाडं लावणार असाल तर मोठ्या कुंड्यांची गरज असते. मोठ्या कुंड्या, जितकं मोठी कुंडी असेल तितकं आपलं झाड छानपैकी वाढेल. कारण बेस बघा, जितक्या मुळ्या पसरतील तितकं झाड चांगलं सुदृढ होईल. तर आपल्या गच्चीवरील बागेमध्ये झाडे लावण्यासाठी, फळ झाडे लावण्यासाठी योग्य कंटेनर निवडणं खूप महत्वाचं. फळांच्या झाडांसाठी मोठे कंटेनर किंवा ग्रीन बॅग्स, ग्रीन बॅग्स ज्या असतात ह्या योग्य ठरतात. आंबा, लिंबू, पेरू यासाठी मोठ्या कुंड्यांची आवश्यकता असते. हे कंटेनर जे मोठ्या कुंड्या ज्या आहेत ह्या झाडाला श्वास घेण्यासाठी किंवा मुळांपर्यंत ऑक्सिजन चांगलं व्यवस्थित पोहोचावं म्हणून हे मदत करतात. बघा, आपल्याला फळझाड जर लावायचं असेल तर त्यासाठी नेहमी मोठी कुंडी वापरावी. शक्य असेल तर दोनशे लिटरचा जो ड्रम आहे तो दोन भागात कापून घ्यायचा, म्हणजे शंभर शंभर लिटरचा ड्रम होईल आणि दोन भागात दोन झाडं लावायची. मोठी कुंडी देखील आपण वापरू शकतो, म्हणजे कमीत कमी सोळा इंच, अठरा इंच किंवा वीस इंचाची कुंडी. आपल्याला जर आपल्या शहरात बावीस इंच, सव्वीस इंच अशी कुंडी जर मिळाली तर तीही आपण घेऊन या आणि त्यातही आपण झाडे लावा. झाडे लावण्यासाठी मोठी कुंडी आपण नक्कीच वापरा. किंवा आपल्याला जर कॉस्ट कटिंग करायची असेल, आपल्याला बेस्ट फ्रॉम वेस्ट करायचं असेल तर आपल्याकडे प्लास्टिकच्या बकेट, कलरच्या बकेट, केमिकल्सच्या बकेट किंवा भंगारमध्ये बकेट मिळतात, वीस वीस लिटरच्या बकेट असतात, याही आपण आणून यामध्येही झाडं लावू शकता. यातही फळ झाडं अतिशय चांगल्या पद्धतीने वाढतं. तेव्हा शक्यतो ड्रम किंवा मोठी कुंडी आपल्या झाडं लावण्यासाठी नक्कीच वापरा. पॉटिंग मिक्स, आपली झाडं लावताना नेहमी हलक्या प्रतीची किंवा पोयटा मातीचा वापर करावा. आता पोयटा माती म्हणजे काय, तर कोणत्याही नदीच्या, नाल्याच्या किंवा तलावाच्या काठावरची माती, नदीतला, नाल्यातल्या किंवा तलावातला गाळ नव्हे किंवा चिकण माती नव्हे, फरक आहे थोडंसं समजून घ्या. काठावरची माती ही वाळू मिश्रित माती असते आणि ही माती भुसभुशीत असते. ह्या मातीचा चिखल होत नाही, ह्या मातीचा या मातीमध्ये झाडं गुदमरत नाही. ही माती आणायची आणि ह्यामध्ये आपली झाडं लावायची, ज्यामध्ये अतिशय बारीक अशी रेती मिश्रित असते, तिचा दगड होत नाही, तिचा चिखल होत नाही आणि ही माती पाणी जास्त धरून ठेवत नाही. या मातीमध्ये झाडाच्या मुळ्या छानपैकी वाढतात, कारण रेती मिश्रित असल्यामुळे मुळ्यांना वाढायला जागा मिळते, माती भुसभुशीत असते. ही माती बागकामासाठी कधीही चांगली आणि फळ झाड लावण्यासाठी तर जास्त चांगली. आपल्याला पॉटिंग मिक्स तयार करताना काही गोष्टींचा वापर करणं गरजेचं असतं. त्यामध्ये कोकोपीट, कोकोपीट झाडांना ओलावा धरून ठेवतं, झाडांच्या मुळांना हवा देणारं असतं आणि भुसभुशीत माती ठेवतं. त्यासोबतच आपल्याला ह्युमस मिश्रित खते देखील आपल्याला यामध्ये मिक्स करणं गरजेचं असतं किंवा हे फायदेशीर असतं. बरेच वेळा आपण बागेतून काळी माती किंवा शेतातून काळी माती घेऊन येतो आणि या काळी मातीमध्ये झाडं लावतो. ही काळी माती आपल्या अजिबात कामाची नाही, ही माती योग्य देखील नाही, कारण ही माती जर वाळली तर तिचा दगड होतो, ती जास्त जड होते आणि मुळांपर्यंत पुरेशी हवा देखील पोहोचत नाही. तर ही माती आपल्या बागकामासाठी अजिबात नाही. कोयटा माती वापरा आणि प्रॉपर पॉटिंग मिक्स तयार करा. पॉटिंग मिक्स तयार करताना चाळीस टक्के कोकोपीट घ्या, तीस टक्के कंपोस्ट किंवा शेणखत किंवा गांडूळ खत, जे खत आपल्याकडे असेल ते घ्या, दहा टक्के विविध प्रकारच्या खतांचं मिश्रण घ्या आणि त्यात वीस टक्के माती, म्हणजे लक्षात घ्या जास्त कोकोपीट, त्यानंतर कंपोस्ट खत आणि थोडीशी माती, शक्य असेल तर थोडीफार वाळू, पण अतिशय बारीक अशी अशी वाळू, अगदी बारीक चाळून घेतलेली वाळू जर असेल तर ती वापरा. पुढे जाण्याआधी ह्या व्हिडिओला लाईक करा, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. आपल्या बागप्रेमी मित्रांना, नातेवाईकांना किंवा घरातील इतर लोकांना, जेही आपल्या ओळखीचे लोक असतील त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. शेअरिंग is caring हा मंत्र लक्षात ठेवा. आपण चालूया पुढे. पुढील घटक आहे खते. खते किंवा त्यांचा वापर. आता हे खते आणि त्यांचा वापर कसा करायचा, तर बघा आपल्याकडे असलेली माती किंवा जमीन किंवा भांड कुंडी ही लिमिटेड सोर्सेसची आहे आणि या लिमिटेड सोर्सेस मध्ये आपण काय देतो, पाणी. नुसत्या पाण्यावर झाड वाढत नाही, तर झाडाची योग्य चांगली वाढ जर व्हायची असेल, झाडाचं पोषण जर योग्य व्हायचं असेल, चांगलं झाड जर आपल्याला वाढवायचं असेल तर योग्य पोषण देखील झाडाला देणं गरजेचं. योग्य पोषण देण्यासाठी झाडासाठी कंपोस्ट खत, गांडूळ खत, शेणखत ही सगळ्यात महत्वाची खतं. सोबतच आणखीनही काही खतं लागतात. नैसर्गिक खते, वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत आपल्या झाडांसाठी सर्वोत्तम असते. यामुळे आपल्या झाडांना नैसर्गिक पोषण तर मिळतेच, अधिक उत्पन्नाची देखील यातून शक्यता वाढते. यासोबतच आपल्याला आपल्या झाडाच्या गरजेनुसार चांगली वाढ व्हावी यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे खतं देणं गरजेचं असतं. कारण बघा आपल्याकडे जर असलेली माती जर लिमिटेड असेल तर बाहेरून आपल्याला जास्तीत जास्त पोषण देणं गरजेचं आहे. सिंपल लॉजिक आहे, माती आपली लिमिटेड तर खतं जास्त, इतकं सिंपल. मार्केटमध्ये विविध प्रकारचे खतं मिळतात, तेही घेऊन या. शक्यतो सेंद्रिय खते आणा, ह्युमिक ऍसिड मिळतं ते आणा. त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारचे सेंद्रिय खते ज्यामध्ये कॅल्शियम सल्फेट असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल, यात सीवीड सागरिका म्हणून एक हे मिळतं, खत मिळतं, तेही आणा. किंवा एनपीके एकोणावीस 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 अशा प्रकारची खतं आणा.
आणि आपल्या झाडाच्या गरजेनुसार, झाडाच्या रिक्वायरमेंटनुसार महिन्यातून एकदा ही खतं आपल्या झाडाला द्यावीत. झाडाच्या गरजेनुसार त्याचं टाइम टेबल तयार करा आणि महिन्यातून एकदा ही खतं देणं गरजेचं आहे. खूप जास्त खतं द्यायची नाही. महिन्यातून एकदा पाण्यातून किंवा डायरेक्ट जसे या खतांचा प्रकार असेल त्या पद्धतीने आपण आपल्या झाडांना देऊ शकतो. आणि हो, जे गच्चीवरील बाग व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जे लोक असतील त्यांनी हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाका, शेअर करणं गरजेचं आहे. मी बघणार आहे, मी चेक करणार आहे की कोण कोण शेअर करतं. ज्यांनी आधी शेअर केलेला जरी असेल तरीही आपणही हा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. तर फळ झाडांची लागवड कशी करायची हे आता आपण पाहूया. सगळ्यात अगोदर लिंबू. लिंबूच्या झाडाची लागवड हलक्या हवामानात आपण वर्षभरात कधी करू शकतो. फक्त खूप जास्त पाऊस किंवा खूप जास्त ऊन किंवा खूप जास्त थंडी असेल असं वातावरण टाळायचं, बाकी कधीही तुम्ही झाड लावू शकता. लिंबूच्या झाडाला जास्त केअर करावं लागत नाही, अगदी थोडीशी थोडीशी योग्य काळजी घेतल्यास भरपूर फळं लागतात. बागेमध्ये लिंबूचं झाड खूप सुंदर दिसतं, म्हणजे आपल्या बागेची सुंदरता हे झाड वाढवतं. लिंबू बाराही महिने झाडाला असतात, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला गरज असेल त्यावेळेस आपण आपण आपल्या बागेतून लिंबू घेऊ शकतात. लिंबूचे दोन तीन प्रकार लावा, जसं गावरान लिंबू असेल, सीडलेस असेल, पेपरलेस असेल किंवा आणखीन दोन तीन प्रकारचे वेगवेगळे लिंबू जे आपल्याला बागेत लावण्यासाठी मिळतील आणि खास म्हणजे बाजारात अवेलेबल असतील असे कलमी लिंबू आणून लावा. बघा, बी पासून तयार केलेल्या झाडाला लवकर फळं लागत नाही बरं. वर्षा दीड वर्षात आपल्याला फळं पाहिजे असतील आणि रेग्युलर फळं पाहिजे असेल तर कलमी लिंबू आणून लावणं गरजेचं आहे. आणि सध्या बाजारात मिळणाऱ्या लिंबूचे भाव पाहता लिंबूचं झाड तर आपल्या गच्चीवरील अंगणातील किंवा परसबागेत जिथे आपल्याकडे बाग असेल तिथे लावायलाच हवं. मी तर म्हणतो दोन तीन चार जितके लिंबूचे झाडं लावू शकता बिलकुल लावा. आंबा, खरं तर आंबा भरपूर वाढणारा, खूप मोठा वाढणारा आणि भरपूर स्पेस घेणारा, भरपूर जागा घेणारा वृक्ष किंवा झाड. पण आपल्या गच्चीवरील बागेत आपण आंबा लावू शकतो. ड्रम जो असतो त्या दोनशे लिटरच्या ड्रमला अर्धा कापा आणि अर्ध्या ड्रमला तुम्ही अर्ध्या ड्रम मध्ये तुम्ही सहज आंब्याचं झाड लावू शकता. किंवा वीस इंची कुंडी जरी असेल तर त्यामध्ये ही आंब्याचं झाड छान लागेल. केसरचं झाड आणा आणि केसरचं झाड नक्कीच लावा. आपल्याला खूप जास्त नाही पण आंबे तर व्यवस्थित आणि भरपूर मिळतील, स्वतःपुरते तर आंबे नक्कीच मिळतील. पेरू, पेरूचं झाड छोट्या कंटेनरमध्ये देखील वाढवता येतं. छोटं जर कंटेनर असेल, छोटा ड्रम असेल, छोटी बकेट असेल, अगदी छोटी नाही पण वीस लिटरची बकेट किंवा छोटा ड्रम, पन्नास लिटरचा ड्रम, शंभर लिटरचा ड्रम असेल, त्यामध्ये पेरूचं झाड सोप्या पद्धतीने वाढवता येतं. आपल्या बागेमध्ये पेरूचं झाड असणं कधीही चांगलं. आंब्याप्रमाणेच आपल्याला रसायन विरहित केमिकल फ्री पेरू खायला मिळते. ह्या पेरूंची चव एकदम जगावेगळी असते, तेव्हा हे नक्कीच आणा, लावा. पेरूंच्या झाडांची जास्त काळजी घेण्याची गरज पडत नाही. संत्रे किंवा मोसंबी, तसं पाहिलं तर नागपूरची शान संत्री आणि मराठवाडा बाकीच्या महाराष्ट्राच्या इतर भागातही मोसंबी सहज येते.
परंतु आपण आपल्या बागेमध्ये संत्रा आणि मोसंबी ही दोन्हीही झाडं लावू शकता. फक्त दोन्ही झाडं लावताना कलमी झाडं आणून लावायचा प्रयत्न करा. कलमी झाड असेल तर फळं चांगले लागतात आणि सहज लागतात, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. संत्रा किंवा मोसंबी व्हिटॅमिन सी आपल्याला भरपूर प्रमाणात देतं. व्यवस्थित पॉटिंग मिक्स तयार करा, त्यामध्ये चांगलं झाड आणून लावा आणि हे झाड सांभाळा. सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल, परंतु नंतर फळच फळं दिसतील आणि आपल्याला बागकामात आणखीन रस देखील वाढेल. तेव्हा नक्कीच संत्र्याचं आणि मोसंबीचं दोन्ही झाडं आणा आणि आपल्या बागेमध्ये ही झाडं नक्कीच लावा. शेवगा किंवा ड्रमस्टिक, शेवग्याचं झाड आपल्या बागेमध्ये लावणं सहज सोपं आहे, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. तुम्ही झाड आणून लावा, बी लावा, एकदम सहज, किंवा कटिंग लावा, एकदम सहज उगवतं, सहज वाढतं. आणि याला जास्त मोठी कुंडी किंवा जास्त मोठं ड्रम पाहिजे असंही नाही. मध्यम आकाराचं जर ड्रम असेल, पन्नास लिटरचा ड्रम असेल तरी सफिशियंट वीस लिटरची कुंडी किंवा सोळा अठरा इंचाच्या कुंडीमध्ये हे झाड सहज वाढतं. आता याच्या पानांची भाजी करता येते, चटणी करता येते. ह्या झाडाला इतकी फळं लागतात की फळं म्हणजे शेंगा ह्या इतक्या लागतात की आपल्याला स्वतःला उरून आपल्याला आसपासच्या आपल्या नातेवाईकांना, मित्रांना किंवा शेजाऱ्यांना ही फळं देता येतात. आणि हे जर झाड जर जास्त वाढत असेल तर त्याची कटिंग करून आपण आपल्या बागेमध्ये आपल्या बागेच्या आकाराप्रमाणे याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. जाम किंवा वॉटर ऍपल, खरं तर जाम किंवा वॉटर ऍपल हा कोकणातला येणारा प्रकार, कोकणामध्ये किंवा थंड हवेच्या ठिकाणी महाबळेश्वर वगैरे अशा ठिकाणी वाढणारा प्रकार. पण आपण आपल्या गच्चीत महाराष्ट्रात कुठेही असा किंवा भारतभरात कुठेही राहा, आपण आपण आपल्या गच्चीवरील अंगणातील किंवा कुठल्याही बागेमध्ये हे झाड सहज लावू शकता, सहज वाढू शकता. पाच ते सहा फुटापर्यंत जरी हे झाड वाढलं तरी याला फ्रुटिंग स्टार्ट होते. खूप जास्त काळजीही घ्यावी लागत नाही. फक्त खूप जास्त तापमान जर वाढलं तर त्याची काळजी आपल्याला घेणं गरजेचं असतं. किंवा उन्हाळ्यात डायरेक्ट सनलाईटमध्ये झाडं नको, जास्त तापमान सहन होत नाही, त्यामुळे ग्रीन नेटमध्ये शिफ्ट करणं किंवा सावलीच्या ठिकाणी शिफ्ट करणं आपल्याला गरजेचं असतं. स्टार फ्रूट, स्टार फ्रूट देखील आकाराने लहान असलेलं झाड असतं, खूप जास्त मोठं वाढत नाही, त्यामुळे कुंडीत देखील आपल्याला सहज लावतं. सोळा अठरा इंचाची कुंडी सफिशियंट आहे, छोटा ड्राम सफिशियंट आहे. त्या ड्राममध्ये किंवा कुंडीमध्ये आपण हे झाड लावा. त्या झाडाची काळजी घेण्यासाठी आपल्याला भरपूर खतं किंवा चांगलं पोषण नियमित ठेवणं गरजेचं आहे, कारण पोषण जर चांगलं असेल तर फ्रुटिंग जास्त होते. आणि थोडंसं तापमानाचं देखील ह्या झाडाला काळजी घेणं गरजेचं असतं. खूप जास्त तापमान, जसं जाम किंवा वॉटर ऍपल सांगितलं आपण, त्यालाही जास्त तापमान सहन होत नाही. हेही झाड असं आहे, यालाही जास्त तापमान सहन होत नाही. तर मित्रांनो, ही होती सात अशी झाडं जी अगदी साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने, खूप जास्त बागकामाची आपल्याला माहिती नसेल तरीही आपण आपल्या बागेमध्ये लावू शकता. ही झाडं विकत आणा, शक्यतो कलमी झाडं आणा.
बी पासून तयार केलेल्या झाडाला फळं लागण्याला वेळ लागतो. याशिवाय अनेक झाडं आहेत, जसं चिकू आहे, ड्रॅगन फ्रूट आहे किंवा अनेक झाडं आहेत, सीताफळ आहे. हे झाडं देखील आपण आपल्या बागेमध्ये लावू शकतो. ह्या झाडांविषयी देखील असाच एक डिटेलमध्ये मी व्हिडिओ तयार करून अपलोड करेल. आपण आतापर्यंत बघता याचा अर्थ आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा. बागकामाच्या संदर्भात भरपूर माहितीपूर्ण व्हिडिओ, मराठीतलं बागकामाचं आपलं सगळ्यात मोठं चॅनल आहे, तर आपण नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.